हं. अ, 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 हं. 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 अहो ऐका. अहो उठा ना. तुम्हाला ऑफिसला जायचंय ना?
हम्म.
जर उशिरा उठाल तर ऑफिससाठी घाई-घाई होणारच आहे ना? तेव्हा कशाला घाई? उठा ना.
अगं खूप थकलोय. अजून थोडा वेळ झोपू दे ना मला.
हं. हे घ्या, चहा घ्या. बाथरूममध्ये टॉवेल ठेवलाय मी. लवकर आंघोळ करून या. नाश्ता तोवर तयार करते.
आज नाश्त्यामध्ये काय बनवतेस तू?
तुमच्या आवडीचा डोसा बनवतेय.
असं आहे का?
हं.
Very good.
लवकर आंघोळ करून या हं, खाऊ मग.
हं.
<chuckles>
हं. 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 हं?
अहो ऐका, नाश्ता तयार आहे, घेऊन येऊ का?
हां, ठीक आहे. आण ना.
हं. हे घ्या.
हं? <chuckles> हं. हं.
अहो ऐका ना.
हं, हं, हं.
मला ना योगा शिकायची इच्छा होतेय.
काय बोलले योगा?
हो ना.
अचानक योगा कशाला?
असं काही नाही. जर योगा शिकली तर बॉडीमधलं स्ट्रेस आणि प्रेशर कमी होईल ना? हेल्दी राहू शकतो ना आपण. म्हणून अ,
हं, निश्चित योगा शरीरासाठी खूप चांगला आहे.
पण अ, कोण बरोबर शिकवेल मला माहिती नाही अहो.
असं आहे का? आता काय करायचं?
अं.
हं, हं. अप ए माझ्या ओळखीचे एक स्वामीजी आहेत, योगा खूप व्यवस्थित शिकवतात.
हां? काय म्हटलं स्वामीजी?
हं, आणि हो, मी खूप वर्षांपासून त्या स्वामीजींना ओळखतो.
हं, हं.
जर त्यांच्याकडे तू गेलीस ना तर योगा आणि मेडिटेशन दोन्ही करू शकशील.
अच्छा, ठीक आहे हो. मग आपण आजच जायचं का?
हं, ओके ओके. त्यांच्या आश्रममध्ये आधी फोन करून त्यांची आधी अपॉइंटमेंट घेतो, त्यानंतर त्यांना जाऊन भेटू.
हं. हं. असं आहे का? मग तर लगेच आश्रमात फोन करून विचारा ना.
हं, इतकी घाई का करतेस? आरामात राहा.
हं.
कॉल करून ते जेव्हा या म्हणतील तेव्हाच आपण त्यांना भेटायला जाऊ, ठीक आहे? मी ऑफिसला जाऊन तिकडून स्वामीजींना कॉल करीन, ठीक आहे?
हं. हां, ठीक आहे ना. खूप छान.
हं, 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 हं. हा. राणी,
हो, आली, आली. काय झालं हो?
ऐक, मी ऑफिसला पोचून स्वामीजींना फोन लावून आजच त्यांच्याकडून अपॉइंटमेंट घेईन.
हं.
तू दार बंद करून सांभाळून राहा, ठीक आहे?
हं. हं. ठीक आहे ना.
येतो मी, बाय.
बाय.
डोर लॉक करशील.
हं. हं. <chuckles> हे श्रव्या.
हाय यार.
हं, सांग. कशी आहेस?
मी ठीक आहे. तू कशी आहेस?
मी तर खूप छान आहे. तुझ्या घरी सगळे कसे आहेत?
सगळे छान आहे. कधी कधी तुझ्याबद्दल विचारत असतात.
हं, हं. असं आहे का?
अगं हो गं.
<chuckles> अजून काय स्पेशल मग?
काही नाही यार.
आजकाल तर तू मला फोनच करत नाही.
काय करू यार, आजकाल खूप बिझी चाललंय. म्हणून कोणालाच फोन करू शकत नाही.
अच्छा, ते सगळं ठीक आहे. मी तुला एक गोष्ट सांगू?
हां बोल ना, काय म्हणतेस?
हे, मी ना योगा शिकणार आहे.
खरंच? छान आहे यार. योगा तर हेल्थसाठी खूप चांगला आहे. चांगलं डिसिजन आहे.
हं.
जर तू हे रोज केलं तर फिट होशील.
<chuckles>
मला आणखी एक कॉल येतोय, नंतर बोलते हां.
ओके, बाय.
बाय.
<sighs>
हं? ओ नो, फोन करायचं तर विसरलोच. ओह. हॅलो,
हां नमस्कार, कोणाशी बोलायचं आहे?
अ, माझं नाव विनोद आहे.
हां बोला.
मला स्वामीजींशी योगाबद्दल काही बोलायचं आहे. जेव्हा तुम्हाला वेळ असेल अ, आम्ही तुम्हाला येऊन अ, भेटू शकतो.
तुम्ही तुमचा नंबर द्या, मी स्वामीजींशी बोलून तुम्हाला सांगतो.
अ, ओके सर,
जेव्हा ते म्हणतील तेव्हा आश्रमात याल.
ठीक आहे.
हं. हं.
हं. हॅलो.
काय झालं, झोपली आहेस का?
असंच थोडा वेळ लेटली होती. थोडी थकली होती ना. तुम्ही सांगा.
आश्रममध्ये फोन करून विचारलं मी. स्वामीजींनी आज संध्याकाळी सहाची अपॉइंटमेंट दिली आहे.
असं आहे का?
हो. संध्याकाळी सहापर्यंत रेडी राहशील तू. मी येतो आणि तुला स्वामीजीच्या आश्रममध्ये घेऊन जातो, ठीक आहे?
बरं ठीक आहे हो. मी तयार राहील हां. तुम्ही लवकर या हां.
ओके.
हं. हं. अरे आलात तुम्ही?
<laughs> अरे, असं वाटतं रेडी झालीस.
कधीचीच तयार आहे मी.
तर मग स्वामीजींना भेटायला जायचं का?
हां, चला ना.
हम्म. चल मग चलूया.
हं.
हम्म. बोल भक्ता, का मला भेटायचंय तुला?
स्वामीजी, ही माझी बायको राणी आहे. हम्म, अचानक हिला योगा शिकण्याची इच्छा जागृत झाली आहे.
हम्म.
जर योगा शिकायचं असेल तर फक्त तुमच्याकडून शिकायचं असं म्हणते ही.
हं.
म्हणूनच मी आपल्या बायकोला योगा शिकण्यासाठी तुमच्याजवळ आणलंय स्वामीजी. जर तुम्ही स्वतः हिला योगा शिकवाल ना स्वामीजी, तर माझा आनंद गगनात मावणार नाही स्वामीजी.
माझं ऐका, मला सांगा का आणि कशासाठी तुम्हाला योगा शिकायचा आहे?
स्वामीजी, मी ना स्ट्रेसमुळे रिलॅक्स राहण्याचा विचार करतेय.
हम्म हम्म.
फक्त तितकंच नाही, योगा केल्याने आपली बॉडी पण फिट राहते, हो ना? म्हणूनच मी योगा शिकायला इकडे आली होती.
चांगली गोष्ट आहे, खूप छान.
हं.
मला वाटतं जर तुम्ही इथेच राहून योगा शिकला तर खूप छान होईल.
हं.
हं?
अ, अ.
अ,
ते यासाठी की अठ्ठेचाळीस दिवसांचं योगाचं प्रशिक्षण आहे. तुम्हाला अठ्ठेचाळीस दिवस इकडेच राहून, याच आश्रमात राहून योगा शिकला तर तुम्ही योगाला पूर्णपणे समजू शकाल, म्हणून म्हणतोय मी.
हं.
आणि योगा मठचा हाच नियम आहे.
हं.
हं.
स्वामीजी, रोज मी खूप दूरवर ऑफिसला जाऊन येतो. जर ही घरी असेल तर तेव्हाच माझ्या गरजा पूर्ण करू शकेल ना. जर ही इथे राहील तर माझी काळजी कोण करेल ना स्वामीजी? माझं म्हणणं असं होतं की तुमचे काही टायमिंग्ज असतील तर रोज घरून इथे येऊन ही योगा शिकेल असं मला वाटलं होतं स्वामीजी.
हे अशक्य आहे. हे आश्रमाच्या विरुद्ध आहे, कारण आमच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येकाला आम्ही हा योगा फ्रीमध्येच शिकवतो आणि प्रशिक्षण घेणाऱ्यांना इथेच राहून काही काम करणं आवश्यक आहे, तेव्हाच ते ध्यानाला पूर्णपणे शिकू शकतील.
हं, हं.
जर ते इथेच राहतील तरच ते पूर्णपणे योगाला शिकू शकतील. रोज इकडे येऊन शाळेच्या अभ्यासासारखं योगा शिकलात तर त्यांनी चांगलं फळ मिळणार नाही. जर योगाला पूर्णपणे शिकायचं असेल तर अठ्ठेचाळीस दिवसांपर्यंत इथेच राहावं लागेल, तरच हे शक्य आहे. विचार करून सांगा तुम्ही.
हं. अ, अ.
हं.
काय तुम्ही विचार केला ना? काय निर्णय घेतला तुम्ही लोकांनी?
ते काय आहे ना, माझ्याशिवाय हे नाही राहू शकत. हं.
माझा ऐका देवी, तुम्ही जर अठ्ठेचाळीस दिवस तुम्ही इथेच राहिलात तर तर लवकरच तुम्ही योगाला शिकू शकाल. रोज घरून इकडे येऊन योगा शिकणं शक्य नाहीये. बघा, आयुष्यात काही मिळवायला काही गमवावं पण लागतं ना. काही न गमवता सगळं मिळवायचं असेल तर ते कसं होईल?
ठीक आहे, काही हरकत नाही स्वामीजी. माझी बायको इथेच अठ्ठेचाळीस दिवस राहून अ, योगा शिकली तरी हरकत नाहीये. हे मी माझ्या बायकोसाठीच करतोय स्वामीजी, कारण की मला हवंय की माझ्या बायकोनी सदा आनंदी राहावं.
हं.
तू अठ्ठेचाळीस दिवस इथेच राहून व्यवस्थित योगा शिक आणि मी कुठल्या ना कुठल्या प्रकारे अठ्ठेचाळीस दिवस ॲडजस्ट करीन. ठीक आहे?
ठीक आहे हो.
मला हे सांगा, इथे कधीपासून जॉईन करावं लागेल स्वामीजी?
हं? चांगला विषय शिकण्यासाठी वेळ बघितल्या नाही जात वत्सा. या क्षणी तुम्ही प्रवेश घेऊ शकता वत्सा.
स्वामीजी, जर मला इथे थांबायचं असेल तर मला माझे कपडे वगैरे सगळं घेऊन यावं लागेल ना?
त्याची काही गरज नाही. आमच्या आश्रमात तुमच्या आवश्यकतेच्या सगळ्या गोष्टी मिळतील.
तर मला आज्ञा द्या स्वामीजी, तुमच्या विश्वासावर मी माझ्या बायकोला इथे सोडून चाललो आहे.
माझं म्हणणं ऐक वत्सा, अगदी निश्चिंतपणे जा. मी तुझ्या बायकोची चांगलीच काळजी घेईल.
खूप खूप धन्यवाद स्वामीजी.
हं.
आता मी निघतो.
हम्म.
हं, हं.
हं.
आज तू योगा व्यवस्थित शिकलीस ना?
हो स्वामीजी, छान शिकली मी.
पुढेही असंच करायचं. लवकरच पूर्णपणे शिकशील.
हो स्वामीजी, नक्कीच.
हम्म.
राणी, राणी! ओहो, अरे मी तर विसरलोच. असं वाटतंय की ती अजूनही इथेच आहे. हं. ती बिचारी तिथे काय करत असेल? राणी, राणी! अ, अ. राणी, कुठे आहेस तू? चहा घेऊन ये ना. अ? ओ शिट, हे काय होत आहे माझ्यासोबत? ओहो. अ, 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 ओहो, राणीशिवाय जगणं तर असं वाटतंय की नरकात जगतोय मी. खरंच एक कप चहा बनवून देणारा पण कोणीच नाही उरलाय. प्रत्येक क्षणाला तिचीच आठवण येते. तिला आश्रमला सोडून फक्त एक आठवडाच झालाय. आणखी एक महिना तिच्याशिवाय कसा घालवायचा मला तर काहीच कळत नाहीये. काय करू, अजून कुठला पर्याय सुद्धा नाहीये. ओ गॉड.
राणीशिवाय एक एक क्षण घालवणं कठीण झालंय. अ, साधा एक चहा जरी बनवायचा झाला तरी मलाच बनवावा लागतोय. तिला तिथे पाठवून मी खूप मोठी चूक केली आहे. तिच्याशिवाय घर रिकामं रिकामं वाटतंय. तसं मला वाटतंय की काही दिवस असेच काढावे लागतील. अ. आ!
देवी राणी, राणी, जरा इकडे येशील?
हां, लगेच येते स्वामीजी. हां, बोला स्वामीजी.
काय करत होतीस तू? आत काही काम आहे का?
अ, हो स्वामीजी, स्वयंपाकघरात काही काम होतं.
इकडे थोडं बस.
हं.
तुला इकडे येऊन बरेच दिवस झाले ना, आणि एका आठवड्यात अठ्ठेचाळीस दिवसांचं योगाचं प्रशिक्षण पूर्ण होईल.
हं.
मला वाटतं तू योगा पूर्णपणे शिकली असशील.
हो स्वामीजी, तुमच्या आशीर्वादाने लवकरच मी योगा शिकली आणि मी नेहमीच तुमची आभारी राहील.
बघ, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय मला.
काय आहे स्वामीजी?
माझ्याकडे इकडे योगा शिकायला खूप लोक येत जात असतात आणि त्या सगळ्यांपैकीच तू माझ्यासाठी खूप विशेष आहेस. तुझ्या आतमध्ये असं काही आहे जे मी कोणाच मध्ये पाहिलं नाहीये.
स्वामीजी, तुम्ही काय बोलताय? कळत नाहीये मला.
हो देवी, जेव्हाही मी तुला बघतो तेव्हा मला कसं तरी व्हायला लागतं.
हं.
जर तू मला साथ दिली तर माझं आयुष्य बहरून जाईल.
हं? अरे देवा! स्वामीजी, माझं लग्न झालंय. तुम्ही विसरलात का? हं. माझ्यासमोर तुम्ही अशा गोष्टी कशा करू शकता स्वामीजी? तुम्ही मला असं विचारलंय ही गोष्ट जर माझ्या नवऱ्याला कळली ना तर तुमच्या इज्जतीचं काय होईल?
त्या सगळ्यांच्या वरती मी तुला एक ऑफर देतो. या आश्रमाच्या नावावर अरबो रुपयांची बेहिशेब दौलत आहे आणि ते सगळं बघायची जबाबदारी माझी आहे. हे बघ देवी, जर तू मला साथ दिलीस तर तू सगळं सुद्धा हे भोगू शकतेस. आजपासून हा तुझा आश्रम आहे, ऐकलं तू? एकाच दिवसात अरबो रुपयांची मालकीन होशील तूस.
हं. तसं नाहीये स्वामी. तुम्ही अचानक असं विचारलंय तर अ, मला माझ्या नवऱ्याचाच विचार करून खूप भीती वाटतेय.
आपल्या पतीबद्दल विचार करून चिंता नको करूस, त्याच्याशी मी बोलेल. ठीक आहे ना? तुझ्यासाठी मी काहीही करेल.
हं.
तू फक्त माझी साथ दे, इतकंच पुरेसं आहे. ठीक आहे? जर तू या आश्रमात राहायला तयार झालीस तर मी तुला महाराणी बनवून ठेवेल.
स्वामीजींच्या गोष्टी ऐकायला तर बऱ्या वाटतायत. माझा नवरा पण एका छोट्याशाच कंपनीत छोट्याशाच नोकरीवर आहे. त्यांच्या कमी पगारात तर कसं तरीच घर ॲडजस्ट होतं. त्यांच्यासोबत जर मी राहिली तर आयुष्यभर असं रुखं-सुखंच खावं लागणार आहे मला. स्वामीजींसोबत राहिली तरी आश्रमचा सगळा माल आणि पैसा माझ्या नावाने होईल. जर असं झालं तर माझं आयुष्य तर एकदम स्वर्गासारखं होईल.
लवकर सांग, तू काय निर्णय घेतलायस राणी?
स्वामीजी, जसं तुम्ही म्हणाल तसं ठीक आहे स्वामीजी. तुमची जी पण इच्छा असेल ते मी तुमच्यासाठी मी नक्की पूर्ण करेल.
हा.
हम्म, बोल वत्सा.
स्वामीजी, माझी बायको राणी, तिला मी योगा शिकण्यासाठी काही दिवस आधी इथे सोडून गेलो होतो. आता अठ्ठेचाळीस दिवसही पूर्ण झालेत, म्हणून मी माझ्या बायकोला घरी परत नेण्यासाठी आलो आहे स्वामीजी.
अशी गोष्ट आहे, खूप छान.
हम्म.
आत्ताच तुझ्या पत्नीला बोलवतो.
हम्म.
राणी, जरा इकडे ये, लवकर ये.
स्वामीजी? हो, आली. स्वामीजी?
बस.
हं.
तुझा नवरा आलाय.
हं.
राणी, तू योगा व्यवस्थित शिकलीयस ना? अठ्ठेचाळीस दिवस पूर्ण झालेत ना? चल आता आपण घरी जाऊया.
ते मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत.
काय? हे काय बोलतेस तू? अठ्ठेचाळीस दिवस तर पूर्ण झाले आहेत ना? अजूनपर्यंत योगा क्लास संपला नाहीये का?
हं, ते सगळं तर पूर्ण झालंय, पण मी घरी येणार नाहीये.
अगं हे काय बोलतेस तू? तू माझ्यासोबत घरी जाणार नाहीयेस? हे तुला काय झालंय?
हं.
बघ वत्सा, तुझी बायको तुझ्या घरापेक्षा या आश्रमात राहू इच्छिते.
आ? अह?
काय मी बरोबर बोललो ना?
हं. हो स्वामीजी.
हे काय झालं तुला? भ्रमिष्ठासारखं का बोलतेस?
अ, अ.
इथे फक्त अठ्ठेचाळीस दिवस राहणं पुरेसं आहे असं स्वामीजीच म्हणालेत ना, म्हणून मी तुला इथे सोडून घरी एकटा निघून गेलो ना. आता हे अठ्ठेचाळीस दिवस कधी संपतील याचीच वाट पाहत होतो मी. मी प्रेमाने इथे तुला घ्यायला आलो आणि तू यायला नाही म्हणतेस. हे सगळं तुला शोभा देतं का? बोल, का नाही म्हणतेस?
मला आपल्या घरी जायची इच्छा नाहीये. मी याच आश्रमात राहील. स्वामीजींसोबत राहायचा मी निर्णय घेतलाय. तुम्ही जा आता.
अहं? अगं तुला झालंय तरी काय? स्वामीजी, अहो हे सगळं काय होत आहे स्वामीजी? स्वामीजी, हिला कुठल्याही प्रकारे समजावून माझ्यासोबत घरी पाठवा ना स्वामीजी.
यात मी काही बोलू शकत नाही, तो त्यांचा निर्णय आहे. मी काय मध्यस्थी करणार? वर्षानुवर्ष तुझी पत्नी राहून तुझी सेवा केली ना तिनी, पण आजपासून या आश्रमात राहून तिला माझी सेवा करायची आहे. हा माझा नाही, तिचा निर्णय आहे. यात मी काहीच करू शकत नाही. तू हिला विसरून जाऊन दुसरं लग्न करून आनंदानं जीवन व्यतीत कर.
अहं?
त्यानंतर तुझं जीवन स्वर्ग बनेल.
अहं?
हो. तुम्ही दुसरं लग्न करून अ, तुमचं नवं आयुष्य सुरू करू शकता. मला डिव्होर्स पेपर्स पाठवून द्याल. मी साइन करून देईल.
अहं?
ठीक आहे ना?
तू माझ्याबद्दल विचार कर राणी. अठ्ठेचाळीस दिवसाच्या आतच तू इतकी कशी काय बदललीस राणी? आठव, तू मला म्हणाली होतीस की सातही जन्म तूच माझी पत्नी राहशील आणि आता म्हणतेस कोणा दुसऱ्याशी लग्न करा तुम्ही.
हं.
या थरापर्यंत जाण्यासाठी मी काय चूक केलंय राणी? जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा कर राणी. जरा विचार करून बघ राणी.
नाही हो, मी खूप विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही प्लीज कृपा करा आणि इथून चालले जा. मी आता नाही येणार आहे. तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. ठीक आहे ना? हं.
ए स्वामीजी, तुझ्या विश्वासावरच मी माझ्या बायकोला अठ्ठेचाळीस दिवस तुझ्याकडे सोडून गेलो होतो, पण माझ्या बायकोला ब्रेनवॉश करून माझ्यापासून दूर केलायस ना.
हम्म?
माझा श्राप तुला कुठेही सोडणार नाही. एक ना एक दिवस तुला तुझ्या कर्मांचा हिशोब चुकता करावाच लागेल. हं.
हम्म.
हं.
अ? अ, हे काय स्वामीजी? ते तुम्हाला श्राप देऊन चाललेत?
हं.
आता आपण काय करू?
श्राप असो किंवा अभिशाप असो, आमचं कोणी काही बिघडू शकत नाही. आपल्याला वेगळे करू शकत नाही. आता आपण दोघांचे एक होऊन आनंदात राहू.
<chuckles> ठीक आहे स्वामीजी. <chuckles> हं. हं. आह. हं.
Good morning madam.
हो, Good morning.
आ? ए अनुषा, तू इथे कशी?
हां? हे अनिल, तू इकडे कसं काय?
अगं मी इथेच राहतो, तेही फोर्थ फ्लोअरला.
अरे, मी तर सेकंड फ्लोअरवर आहे.
काय सांगतेस? What a coincidence.
हो. <chuckles> कसा आहेस तू?
हे सांग, मी एकदम छान आहे. तू सांग, तू कशी आहेस?
मी एकदम छान आहे.
अच्छा, कुठे चालली आहेस?
एक छोटंसं काम आहे म्हणून बाहेर जातेय. तू संध्याकाळी फ्री आहे का?
हां हां. हो, फ्री आहे ना.
ठीक आहे, एका अर्जंट कामाने बाहेर जातेय. संध्याकाळी भेटूया मग. हां, बाय.
हां, ठीक आहे. बाय.
हं. हे अनिल, ये ना आत ये.
<chuckles> हां.
<chuckles> चल आत जाऊया.
हं.
बस ना.
हं.
हं. अजून सांग, एकटाच आलायस का?
आ?
तुझी वाईफ नाही आली?
यार, अजूनपर्यंत माझं लग्नच झालं नाहीये. अजूनही एकटाच आहे. कुठली चांगली मुलगी मिळालीच नाही आणि आई यासाठीच गावी गेली आहे.
ओह! असं आहे का?
हो.
Okay, okay, okay.
ते सगळं सोड, तुझं लग्न झालंय का?
हो, झालाय ना.
अरे वा, तर तुझा नवरा कुठे आहे? ऑफिसला गेलाय का?
<chuckles> हो रे. एकदा सकाळी ऑफिसला गेले तर यायला त्यांना रात्री साडे अकरा बारा होऊन जातात.
तू हे सांग, तुला इथे येऊन किती दिवस झालेत?
बस आता रिसेंटली लास्ट मंथच शिफ्ट झालोय.
अच्छा, असं आहे का?
हं.
ठीक आहे, ठीक आहे. आता पुढे सांग.
बघितलं? तू आलाय या आनंदात तुला काय हवंय काहीच विचारलं नाहीये मी. तर सांग मला काय घेशील तू?
<laughs> काही दे, मी खाऊन घेईन.
हं. एक मिनिट थांब हं.
हं.
हे घे.
हं. Thank you.
हं. अं, ते सगळं ठीक आहे. तू आतापर्यंत लग्न का नाही केलंय?
सांगितलं ना, आई मुलगी शोधते माझ्यासाठी.
हां, हां.
ते सगळं सोड, तुला मुलं किती आहेत?
मुलं तर नाहीये. आमच्या लग्नाला फक्त सहा महिनेच झालेत.
हो, सहाच महिने झालेत का?
फक्त लग्नच झालंय. आम्ही आमच्या आयुष्याची सुरुवात अजून केली नाहीये.
हे काय बोलतेस तू?
ऑफिसचंच टेन्शन इतकं राहतं त्यांना फॅमिली रिलेशनमध्ये काही इंटरेस्टच नाहीये.
ओ नो, तू तर खूप दुःखी असशील.
ठीक आहे, असंच चाललंय.
जर असं असेल तर डिव्होर्स घेऊन तू कोणा दुसऱ्यासोबत लग्न करू शकतेस ना?
इतकं सोपं नाहीये रे. आम्ही लोकांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे. त्यांच्याशिवाय तर मी आयुष्याचा विचारही करू शकत नाही.
ठीक आहे सोड, मला माहिती आहे. पण अ, अशी किती दिवस जगणार आहेस तू? म्हणून विचारला. तू वाईट नको मानू हां.
अरे तू जाऊ दे ना.
ठीक आहे, उशीर होतोय आता, निघू मी?
ठीक आहे यार.
हं.
जेव्हा पण फ्री राहशील येऊन जा हां.
हं.
काकूंना पण सोबत घेऊन ये कधी हां.
नक्कीच आणीन त्यांना.
त्यांच्याशी बोलून छान वाटेल मला.
हो, हो.
हं?
ओके. ओके अनुषा, येतो मी. बाय.
हं, बाय यार.